भुसे साहेबांची इच्छा आहे की वारे गुरुजींनी आता आपले विचार या ठिकाणी मांडावेत आणि वारे गुरुजींना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण.
खरं तर या ठिकाणी कार्यक्रमाच्या या टप्प्यानंतर मी बोलणं उचित नाही, पण आदरणीय साहेबांच्या आज्ञेवरून मी इथं बोलायला उभा आहे. मला असं वाटतं आज एक मराठी जिल्हा परिषदेची सरकारी शाळा म्हणून जालिंदर नगरच्या शाळेची भूमी आपल्या सगळ्यांचे पाय लागून पवित्र झाली. आपल्याला जगात नंबर 1 ही जी संज्ञा आहे, मागच्या 30 तारखेला याच ठिकाणी आपल्यासारखेच सगळे पालक, ग्रामस्थ सगळे बसले होते, आतुरतेने त्या घोषणेची वाट पाहत होते आणि ती घोषणा झाली की जालिंदर नगरची शाळा ही जगात 1 नंबर झाली. जगात नंबर 1 आणि ती ही सरकारी शाळा. या गोष्टीचं जर थोडंसं आपण विश्लेषण करून पाहिलं तर कायम दुय्यम दर्जाच्या दृष्टिकोनाने आपल्याकडे पाहिलं गेलेलं आहे. गुणवत्ता सरकारी शाळेतच असते, फिलॉसॉफी सरकारी शाळेलाच आहे. हे प्रत्येक वाक्याला मी जे बोलतोय याच्या पाठीमागं ठाम असा आधार आहे म्हणून मी या ठिकाणी बोलतोय. आणि असं असताना दुय्यम दर्जाचा जो दृष्टिकोन आपल्याबद्दल कायम होता त्यासाठी जगात नंबर 1 येणं हे सर्वात मोठं उत्तर आहे. आपल्याला या पुढच्या काळामध्ये जसं आदरणीय साहेबांनी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की आपली प्रत्येक शाळा खूप उंचीची असली पाहिजे, अशा प्रकारचा जो माहोल आहे आपल्या प्रत्येक शाळेमध्ये आता निर्माण आपल्याला करायचा आहे. आपण शिक्षकांनी ठरवलं, कारण एक गोष्ट असते पहा, का होत नाही याच्यासाठी जर आपण थोडंसं लक्ष देऊन पाहिलं की असं संस्कृतमधला एक श्लोक आहे की असं कुठलंही अक्षर नाही ज्याच्यापासून श्लोक तयार होत नाही किंवा मंत्र तयार होत नाही, असलं कुठलंही झाडाचं पान नाही ज्याच्यापासून औषध तयार होत नाही, असा कुठलाही पुरुष नाही की जो काही नाविन्य किंवा काही निर्माण करू शकत नाही. असं जर होत नसेल तर कदाचित फक्त एवढं म्हणावं लागतं की तिथं जो साक्षी करताय त्याची उपस्थिती आवश्यक असते आणि ती उपस्थिती शिक्षकाच्या माध्यमातून जरी आपण आज या ठिकाणी लोकसहभाग आणि त्या सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी साहेबांच्या हस्ते कौतुक झाले, पण मला असं वाटतं की शिक्षकांच्या सोबत बोलताना आपण जर ठरवलं लोकसहभागही उभा राहू शकतो, आपण जर ठरवलं तर शाळाही उभ्या राहू शकतात. गोष्ट आणि गरज फक्त आपण ठरवण्याची आहे. आपण एकदा ठरवूया, पुढच्या एक वर्षामध्ये, फार तर 2 वर्षामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सरकारी शाळा खूप उंचीची आणि खूप दर्जेदार आपण करू शकतो, गुणवत्तापूर्ण आपण करू शकतो. आणि त्यासाठी एकच गोष्ट आवश्यक आहे, काहीही पाहायचं नाही, आपल्या लोकांच्या सोबत काम करायचं, आपल्या शाळेत राहून काम करायचं. कोण एखाद्या वेळेस असंही घडतं एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये कोणाचं लक्ष जावो न जावो, पण आपण आपल्या स्वतःकडे पाहायचंय, आपण ठरवायचंय, आपण करायचंय. कुठलाही विचार किंतु परंतु मनामध्ये न आणता या शाळेसाठी, कारण आपण पाईक आहोत या व्यवस्थेचे, ह्या व्यवस्थेचं पाईक म्हणून आपल्याला फार एक संधी मिळालेली आहे मोठं काम उभं करण्याची, आणि ती वेळ आहे आता. मला असं वाटतं की ती वेळ आपण साधली पाहिजे. उशीर होता कामाचा नाही, आभाळ फाटल्यासारखी परिस्थिती झाली तर मग मात्र शिवता येत नाही. आत्ताच आपण उभं राहायचंय, आत्ताच आपण करूयात, आपण सगळेजण मिळून करूयात, एकमेकांच्या सोबतीने करूयात. आपल्या पाठीशी कोण आहे व्यासपीठाकडे पाहिलं तर आपल्याला नक्की लक्षात येतं. आणि अशा पद्धतीचं पाठबळ आणि अशा पद्धतीचा पाठिंबा आपल्याला जर मिळाला आणि आपण आपल्या पद्धतीने आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपल्या गावात उभं करायला नक्कीच सक्षम आहे. ह्या त्रिसूत्रीचा वापर करून आपण सगळेजण पुढच्या 1-2 वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या शाळेचा दर्जा आंतरराष्ट्रीय पातळीचा करूयात, असं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या चरणी मी विनंती करतो. आणि आपण ते सगळे मिळून करण्यासाठी आपल्याला नक्कीच प्रशासनाच्या शासनाच्या माध्यमातून तशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या संधीचा, त्या स्वातंत्र्याचा फायदा घेऊन आपण या राज्यासाठी आपल्या आणि राज्यात शिकणाऱ्या मुलांसाठी आवश्यक असणाऱ्या दर्जेदार शाळा उभ्या करूयात. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.